नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुखी संसाराची स्वप्न बघणाऱ्या नववधूचं लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने तिचं निधन झालं होतं. या घटनेतून संपूर्ण माळशिरस तालुका हळहळला होता. मुलीच्या याच धक्क्यातून अजून तिचं कुटुंब देखील सावरलं नव्हतं आणि तिच्या दहाव्याच्या विधी होताच तिच्या धक्क्याने वडिलाचा मृत्यू झाला आहे. माढा तालुक्यातील घोटी गावच्या जानकीचं लग्न 13 मे रोजी माळशिरस तालुक्यातील बाबुळगावच्या समीर पराडे या तरुणासोबत झालं होतं. हे लग्न निरा नरसिंगपूर येथं पार पडलंय. मात्र लग्नातील धावपळीमुळे जानकीची तब्येत अचानक खराब झाली होती. लग्नानंतर जानकी सासरी घरी आली, माप ओलांडलं आणि अचानक तिच्या छातीत वेदना होऊ लागल्या. तिला उपचारासाठी अकलूज येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यासाठी घेऊन येत असताना तिला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तिची जागीच प्राणज्योत मालवली. या घटनेने संपूर्ण माळशिरस आणि माढा तालुका हळहळला होता. या घटनेला काल 10 दिवस पूर्ण झाले. काल तिच्या दहाव्याचा विधी होता. मात्र घरातील दुःखाचे वातावरण आणि जानकीच्या काही आठवणीने तिच्या वडील बाळासाहेब गळगुंडे, राहणार घोटी, तालुका माढा यांना गहिवरून आले आणि अचानक काळाने त्यांना देखील काल गाठले. काल त्यांचा देखील मुलीच्या आठवणीत मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यामुळे संपूर्ण घोटी गावात शोककळा पसरली आहे.